माझ्या लाडक्या मुली, तू काळजी करू नकोस. मी आजच अनुपला सांगते की सुनबाईच्या आईवडिलांच्या घराची चावी घेऊन ये. तू पॅकिंग सुरू कर, मग 1-2 दिवसात त्या घरात शिफ्ट हो. कमलाताई आपली मुलगी लताशी फोनवर बोलत होत्या. त्यानंतर त्यांनी आपला मुलगा अनुपला बोलवले आणि सर्व काही सांगू लागल्या. बाळा, तुझ्या बहिणीला सासरच्या घरात सर्वांसोबत राहणे खूप अवघड झाले आहे. सुनबाई शिवानीच्या माहेरचे घर रिकामेच पडलेले आहे. सुनबाईकडून त्या घराची चावी घे आणि लताकडे घेऊन जा आणि तिला चांगल्या प्रकारे शिफ्ट करून दे. कमलाताईचे बोलणे ऐकून अनुप शिवानीजवळ आला आणि तिच्या माहेरच्या घराची चावी मागू लागला. तेव्हा शिवानीने अनुपला विचारले, तुम्हाला माझ्या माहेरच्या घराची चावी का हवी आहे? तेव्हा अनुप म्हणाला, आईने निर्णय घेतला आहे की लताताई तिच्या कुटुंबासहित त्या घरात राहील. हे ऐकल्यानंतर शिवानीच्या मनाला खूप दुःख झाले आणि तिला रागही आला. ते माझ्या आईवडिलांच्या स्वप्नातील घर आहे. त्या घरात माझ्या अनमोल आठवणी आहेत. तुम्ही मला न विचारता तुमच्या बहिणीला तिथे राहण्याची परवानगी कशी दिली? हा हक्क तुम्हाला कोणी दिला? रागाने शिवानीचा चेहरा लाल बुंद झाला होता. तेव्हा अनुप म्हणाला, आता तुझ्या प्रत्येक गोष्टीवर आमचा अधिकार आहे आणि चांगल्या घरातील सुनांचे काम असते की सासरकडील लोकांच्या गोष्टी काही न बोलता मान्य करायच्या. आणि तसेही तुझे आईबाबा मेल्यानंतर ते घर रिकामेच पडले आहे आणि म्हणतात ना की जास्त दिवस जर घर बंद राहिलं तर तिथे वाईट आत्मांचा वावर वाढतो. तसे तर तू खुश व्हायला हवी होतीस की तुझी नणंद आणि तिचे कुटुंब त्या घरात राहणार तर साफसफाई सुद्धा होत राहील. तेव्हा शिवानीच्या सासूबाई कमलाताई आपल्या कुटीलवाणीमध्ये गोडवा आणत म्हणाल्या, वाईट नाही, चांगल्या आत्मांचा वावर आहे त्या घरात. त्यावर शिवानी म्हणाली, तुम्हा लोकांची कुटिलता आणि चालाखी मला सर्व काही समजत आहे. मग ती आपल्या नवऱ्याकडे अनुपकडे पाहत पुढे म्हणाली, तुम्हा लोकांना असे वाटत असेल की माझे आईबाबा गेल्यानंतर मी खूपच असहाय्य आणि निराधार झाले आहे, पण हा तुम्हाला सर्व लोकांचा गैरसमज आहे आणि तोच गैरसमज मी चांगल्या प्रकारे दूर करू इच्छिते. कारण तुम्ही लोक माझ्याबरोबर वाईट वागत होतात आणि ते मी सहन करत होते. त्यामागचं कारण म्हणजे माझे आई-बाबा. त्या लोकांनीच मला शपथ घातली होती की मी तुम्हा लोकांविरोधात बोलू नये, पण आता त्यांनी घातलेली शपथ संपुष्टात आली आहे आणि मी ही गोष्ट कधीच विसरणार नाही. कारण माझ्या आईबाबांना सर्वात जास्त माझी गरज होती तेव्हा तुम्ही लोकांनी मला मुलीचे कर्तव्य पूर्ण करू दिले नाही. लग्नानंतर मुलीचे सर्व कर्तव्य तिचे सासर आणि सासरच्या माणसांसाठी असायला हवेत असे मला सासूबाई म्हणाल्या होत्या. जर त्या मला अशा बोलू शकतात मग त्या स्वतःच्या मुलीला तिच्या सासरचे कर्तव्य निभावण्यास का सांगत नाही, असे शिवानी रागातच म्हणाली.
तेव्हा सासूबाई म्हणाल्या, अनुप, तुझ्या बायकोच्या तोंडाला लगाम लाव. तिचे तोंड जरा जास्तच चालत आहे. हे माझं घर आहे आणि या घरामध्ये मी बोलेन तसेच करावं लागेल. आता अनुप शिवानीला काही बोलणार त्या अगोदरच शिवानी म्हणाली, जशी तुमची इच्छा सासूबाई. अनुप, काही महिन्यांपूर्वी तू माझ्यासमोर एक पर्याय ठेवला होतास. आज मी तुझ्यासमोर एक पर्याय ठेवत आहे. तुम्हाला मी आणि बिट्टू हवा आहे की तुमची आई? एवढी घाई नाही, पूर्ण एक रात्र तुमच्याकडे आहे. नीट विचार करा. एवढं बोलून आपल्या 1.5 वर्षाच्या मुलाला बिट्टूला कडेवर उचलून शिवानी आपल्या रूममध्ये निघून गेली. रूममध्ये गेल्यानंतर बिट्टूला आपल्या छातीशी कवटाळून टेबलवर ठेवलेल्या आपल्या आईबाबांच्या फोटोसमोर अश्रू ढाळत ती म्हणू लागली, जर त्या दिवशी तुम्ही दोघांनी मला शपथ घातली नसती तर आज मी अनाथ झाले नसते. का तुम्ही दोघांनी मला परके केलेत? मीच तर तुमचा मुलगा होती ना. तुम्ही सर्वांना सांगायचात ना की ही माझी मुलगी नाही तर मुलगा आहे. मग तुम्ही मला माझ्या कर्तव्यापासून दूर का ठेवलीत? शिवानी आपल्या आईबाबांची एकुलती एक मुलगी होती आणि तिचे 3 वर्षापूर्वीच अनुप बरोबर लग्न झाले होते. अनुप एक खूप समजदार नवरा होता, परंतु त्याची समजदारी आपल्या आई आणि बहिणीसमोर गायब होऊन जायची. त्याच्या आईच्या कडवट स्वभावामुळे घरामध्ये नेहमी कटकट चालू असायची आणि आपल्या आईची सावली म्हणजे तिची नणंद लता, तिने सुद्धा आपल्या आईचे गुण अंगीकारले होते. त्यामुळे तिच्या सासरी सुद्धा तिने तसेच वातावरण निर्माण केले होते. आपल्या नवऱ्याला फूस लावून तिने घरामध्ये वाटणी करून घेतली आणि आता आपला हिस्सा घेऊन वेगळे राहायचे होते. लताचे सासर आणि शिवानीचे माहेर हे एका शहरामध्ये होते. काही महिन्यांपूर्वी शिवानीच्या आईची तब्येत खराब झाली होती आणि तिचे बाबा एकटे तिला सांभाळू शकत नव्हते, म्हणून त्यांना शिवानीची गरज भासू लागली होती. त्यांनी जेव्हा शिवानीला बोलावले तेव्हा कमलाताईंनी आपली तब्येत खराब असल्याचे नाटक केले आणि शिवानीला आपल्या माहेरी जाऊ दिलं नाही. पण आपल्या आईच्या काळजीपोटी शिवानीला माहेरी जायचे होते. तेव्हा ती अनुपकडे परमिशन मागण्यास गेली. तेव्हा आईच्या बोलण्यात येऊन अनुपने शिवानीला नकार देऊन एक पर्याय ठेवला, तुला तुझे आईबाबा हवेत की मी आणि बिट्टू हे तू ठरव, आणि तुला जर तुझे आईबाबा हवे असतील, आम्ही नको असू तर तू बिनधास्तपणे तुझ्या माहेरी जाऊ शकतेस, असं अनुप म्हणाला. ही गोष्ट जेव्हा शिवानीच्या आईबाबांना समजली तेव्हा त्यांनी आपल्या मुलीला शपथ घालून सासरीच थांबण्यास सांगितले, कारण मुलीच्या सासरच्या घरी उगाच वाद नकोत. आपल्या आईबाबांनी घातलेल्या शपथेमुळे शिवानी नाईलाजास्तव सासरी थांबली. पण तिकडे मात्र तिच्या आईची तब्येत बिघडत गेली आणि ती जास्त दिवस काढू शकली नाही. तिच्या आईच्या जाण्याने तिच्या वडिलांना सुद्धा जब्बर धक्का बसला आणि त्यातून ते सुद्धा वाचले नाहीत. अशा प्रकारे शिवानीचे आईबाबा हे जग सोडून निघून गेले. आपल्या आईबाबांना एवढ्या लवकर आणि एकत्रितपणे गमावल्यामुळे शिवानी जणू काही आता दगड झाली होती, कारण आईबाबांच्या जाण्याने तिला सुद्धा मोठा धक्का बसला होता. पण तरीही ती घरात कोणालाही काहीच न बोलता फक्त घरातली कामं करत असायची. पुढे शिवानीच्या आईबाबांचे घर शिवानीच्या नावावर झाले आणि त्या घराची चावी शिवानीच्या हातात आली.
तेव्हापासून दोघं मायलेकी कमलाताई आणि त्यांची मुलगी लता यांची लालची नजर त्या घरावर पडली. त्यांना असे वाटत होते की शिवानी आपले बोलणे मान्य करेल, त्यामुळे यावेळेस कोणतीही परेशानी येणार नाही. परंतु सकाळी जेव्हा अनुप शिवानीच्या रूममध्ये आला तेव्हा शिवानी पॅकिंग करत होती. तिला असे पॅकिंग करताना पाहून तो हैराण झाला. तू कुठे चालली आहेस? असे उदासपणे अनुप तिला विचारू लागला. तेव्हा डोळ्यात पाणी आणत शिवानी म्हणाली, अनुप, खूप झाले आता. आपला संसार वाचावा म्हणून मी खूप प्रयत्न केले. एवढे प्रयत्न केले की मी माझ्या आईबाबांना गमावून बसले. पण आता तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे की तुम्हाला तुमच्या आईचे बोलणे मान्य करून माझं आणि बिट्टूपासून दूर राहायचे आहे की आमच्यासोबत राहायचे आहे. अनुपने जेव्हा शिवानीच्या डोळ्यात पाहिले तेव्हा त्याला एक लाचार मुलगी आणि हृदय तुटलेली बायको दिसत होती. तो काही वेळ शिवानी आणि बिट्टूकडे पाहत होता. मग तो काही न बोलता कमलाताईंच्या जवळ गेला. अनुपला पाहताच कमलाताई म्हणाल्या, ये दे चावी माझ्याकडे. आई, चावी नाही आणली आणि आता त्याची काहीच गरज नाही. आई, तुझे कुटील दिवे आणि टोमणे ऐकून सुद्धा शिवानी हे घर खूप चांगल्या प्रकारे सांभाळत आहे. मग हीच गोष्ट ताई का करू शकत नाही? तूच म्हणाली होतीस ना की लग्नानंतर मुलीचं कर्तव्य सासर आणि सासरकडची माणसे यासाठीच असायला हवेत. मग ताईने सुद्धा तिची कर्तव्ये पार पाडायला हवी. आज आणि यापुढे मी शिवानीसोबत काहीही चुकीचं होऊ देणार नाही. अनुपचं हे बोलणं ऐकून कमलाताईंची झोपच उडाली. कारण त्यांना आता समजून गेलं होतं की आपल्या सुनेचे माहेरचं घर बळकावण्याचे आपलं स्वप्न हे स्वप्नच राहणार आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, कथेविषयी तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा. आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.